आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांनी प्रचाराचा धडका लावला आहे. संजय पुराम यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला असून गावागावात फक्त संजय पुराम यांच्या नावाची चर्चा रंगू लागली असून येत्या निवडणुकीत आपला भरघोस मताने विजय होईल असा विश्वास संजय पुराम यांनी व्यक्त केला आहे. युवा नेते म्हणून संजय पुराम यांची मतदारसंघात ओळख असल्याने भारतीय जनता पक्षाने संजय पुराम यांना तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याची संधी दिली असून संजय पुराम हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस पर्यंत आमदार असताना त्यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे खेचून आणली. त्यात आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या कचारगड देवस्थानाचा विकास, हाजराफाल पर्यटन स्थळ, धासगड असे की देवरी ग्रामीण रुग्णालय किंवा देवरी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, आदिवासी मुला मुलींचे वसतिगृह असे अनेक विकास कामे आमदार असताना संजय पुराम यांनी केली. तर माजी आमदार असताना देखील संजय पुराम यांनी अनेक विकास कामे केल्याने भारतीय जनता पक्षाने त्यांना तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याची संधी दिल्याने संजय पुराम हे मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन मतदारांचा आशीर्वाद घेत आहेत.
महायुतीच्या सरकारमध्ये अनेक असे विकासात्मक कामं झाले आहेत की ज्याच्यामुळे जनता महायुतीच्या उमेदवाराला मतदान करेल. आज आपण महायुती सरकारनं शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करून ठेव माफ केलेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी खुश आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट दीड हजार रुपये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा शेतकऱ्यांसारखेच लाडक्या बहिणीसुद्धा खंबीरपणे आमच्या पाठीशी उभी आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच तेवीस तारखेला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस आमगाव देवरी विधानसभेमध्ये कमळ फुललेला असेल. दोन हजार चौदा पासून मग कचारगड असेल, हाजराफाल असेल, ढासगड असेल, मांडोदेवी असेल, सिरपूर असेल, धुकेश्वरी असेल, असे अनेक पर्यटन स्थळ आमच्या मतदारसंघामध्ये आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात त्यांच्या मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून विकास करण्यात येणार आहे. आतापर्यंत मी आमदार असताना गोंडियन देवता पहांदी पारी कुपार लिंगो हे कचारगडला आहे, ते सुद्धा आपण त्याचा विकास आपण हाती घेतलेला आहे. हाजराफालचा देखील विकास आपण हाती घेतलेला आहे, ढासगडचा देखील, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्राच्या कोन्याकोपऱ्यातून लोक येतात. खूप सुंदर असा निसर्गाचा देखावा माझ्या मतदारसंघात देवरी आमगाव सालेकसामध्ये आहे. निश्चितच आपण पर्यटनच्या दृष्टिकोनातून मोठा विकास करणार आहोत. युवक युवतींना माझं आव्हान आहे, आपण खूप शिका, मोठे व्हा, एम पी एस सीची तयारी करा, अधिकारी व्हा, पण त्याचबरोबर ज्यांना नोकरी लागणार नाही अशांसाठी आपण एम I D सीच्या माध्यमातून अनेक कारखान्यांना आपण आमंत्रित करतो आहोत. आतापर्यंत पाच सहा कारखाने, फॅक्टरी आपण देवरीला आणलेला आहे. निश्चितच बेरोजगारांना संधी, बेरोजगारांना काम देण्याच्या दृष्टिकोनातून अजून आपण कारखाने आणि फॅक्टरी आमंत्रित करत आहोत. निश्चितच बेरोजगारांच्या हाताला काम मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.